आषाढी महोत्सव शुभपर्वावर पैठणच्या संतपीठासाठी निधी देण्याची घोषणा मुख्यमंत्र्यांनी करावी, वारकऱ्यांची एकमुखी मागणी. पैठणच्या दक्षिण काशीत महाराष्ट्र शासनाने मराठवाड्याच्या विकासाच्या बेचाळीस कलमांतर्गत संतपीठ उभा करण्याची घोषणा करून जवळपास पस्तीस वर्षापेक्षा जास्त काळ लोटला आहे. संत ज्ञानेश्वर उद्यान परिसरातील जागेत संतपीठ सर्व सुविधायुक्त सतरा एकर जागेत पूर्ण क्षमतेने उभा करण्यासाठी कार्यवाही अतिशय मंदगतीने चालू आहे. संतपीठ त्वरित सुरू करण्यात यावे म्हणून मागील काही वर्षात वारकरी संघटनेसह सामाजिक संघटनांनी आंदोलने केली आहेत. त्यामुळे सरकारने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठाच्या मार्गदर्शनाखाली संतपीठाचे प्राथमिक कामकाज प्रशासकीय इमारतीतून सुरू केले आहे. सद्यस्थितीत संत परिचय हा एकमेव अभ्यासक्रम शिकविण्यात येतो. कैलासवासी थोर साहित्यिक बाळासाहेब भारदे समितीने संतपीठाच्या अभ्यासक्रमाबाबत सविस्तर अहवाल शासनास सादर केलेला आहे. त्याकडे मात्र दुर्लक्ष आहे. संतपीठासाठी आवश्यक असलेल्या निधीची मागणीही विद्यापीठाकडून करण्यात आलेली आहे. त्याचीही शासनाने गंभीर दखल घ्यावी. तसेच सार्वजनिक बांधकाम विभागाने ही संतपीठाच्या सर्व इमारती बांधकामासाठी निधीची मागणी केलेली आहे. मात्र आजही पैठणच्या संतपीठाच्या विकासाचे रणगाडे भिजत पडले आहे. महाराष्ट्रातील वारकऱ्यांचे आराध्य दैवत पांडुरंगाच्या आषाढी महोत्सव साजरा करण्यासाठी संत महंत व वारकरी येत्या दिनांक सहा रविवारी पंढरपूर क्षेत्री लाखोंच्या संख्येने जमणार आहेत. या शुभपर्वावर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी पैठणच्या संतपीठ उभारणीसाठी पुरेसा निधी उपलब्ध करून देण्याची घोषणा करावी अशी मागणी स समस्त वारकरी बांधवांनी केली आहे. आपण पाहत आहात न्यूज लोकमंचसाठी वृत्तनिवेदक तथा महाराष्ट्र विशेष प्रतिनिधी विजय शिवगजे.